अव सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. तुमचा जमाना राहिला नाही व बाई, तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. हो, हो, हो. अन गोल गोल साड्या घालील कोण, गोल गोल साड्या घालील कोण, पंजाबी ड्रेस मले आणा दोन, पंजाबी ड्रेस मले आणा दोन. अव सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. हो. अन हातभर बांगड्या घालील कोण, हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला करा दोन, सोन्याचे कडे मला करा दोन, सोन्याचे कडे मला करा दोन. अन सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. हो. अव बोटभर कुंकू लावील कोण, बोटभर कुंकू लावील कोण, बोटभर कुंकू लावील कोण, नकभर टिकली पाकिट आणा मले दोन, नकभर टिकली पाकिट आणा मले दोन, नकभर टिकली पाकिट आणा मले दोन. न सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. हो. अव ज्वारीची भाकर खाईल कोण, ज्वारीची भाकर खाईल कोण, ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते मले आणा दोन, गव्हाचे पोते मले आणा दोन. न सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काईन तुमचा जमाना राहिला नाही. हो.
अव दुकानातला डालडा खाईल कोण? दुकानातला डालडा खाईल कोण? दुकानातला डालडा खाईल कोण? तुपासाठी म्हशी घ्याव दोन, तुपासाठी म्हशी घ्याव दोन, तुपासाठी म्हशी घ्याव दोन. न सासूबाई, सासूबाई, ऐका माय काही व तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काही व तुमचा जमाना राहिला नाही. हो, अव एका जनार्दनी सून सासू झाली, एका जनार्दनी सून सासू झाली, एका जनार्दनी सून सासू झाली. देवा विठ्ठलाला शरण गेली, देवा विठ्ठलाला शरण गेली. आन सासूबाई, सासूबाई, ऐका माय काही व तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई, सासूबाई, ऐका माय काही व तुमचा जमाना राहिला नाही.